ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम करत आहात, इतर लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत शेअर करत आहात. नागपंचमीचे जे मी उपाययोजना सांगितले भरपूर लोकांनी केले, खूप लोकांचे फोन आले, त्यांनाही समाधान झालं की आपण जे काय विधी केले त्याबद्दलचे खूप लोकांनी कसे करावे याबद्दल सुद्धा कमेंट्स करून विचारलं, त्याबद्दलही धन्यवाद. आपल्या काही शंका असतील तर त्या कळवा, परंतु त्याबरोबर आपलं नावही घाला. आणि जर पत्रिका पाहिजे असेल किंवा आपल्याला पत्रिकेबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर फोन नंबर दिलेला, आपण फोन करू शकता. परंतु कुठल्याही यूट्यूबच्या मेसेजच्या खाली तुमच्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळणार नाही. आपल्याला आपल्या व्हिडिओच्या खाली जे आपले माझा ॲड्रेस येतोय, माझी जी शाखा आहे गोव्यामध्ये, कारवारला, कुडाळला आणि बेळगावमध्ये, ते या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. किंवा आपण जर लांब राहत असाल या राज्यापासून किंवा इतर ठिकाणी तर आपण फोनवर संपर्क करू शकता. फोनवरती आपण मेसेज करून आपल्या प्रश्नांची उत्तरं विचारा, मी आपल्याला त्यांचे उत्तर देईन किंवा मार्गदर्शन सुद्धा करेन. ते मार्गदर्शन सशुल्क असेल, त्याची आपल्याला फी भरावी लागेल, याची सुद्धा नोंद घ्या. बाकी आपण जे आपल्याला राशीप्रमाणे काही करायचं असतं, सर्वसाधारणतः ढोबळमनाने जे काही करायचं ते मी आपल्याला रेमेडीज सांगत असतो, परंतु आपल्याला व्यक्तिशः एखादं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण नक्की इथे संपर्क करा. आतापर्यंत हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सुद्धा अडचणी काही आहे ते दूर करता येतील, दूर होतील, त्याचे आपल्याला लाभ होतील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. 12 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट 2024 साप्ताहिक राशी भविष्य मिथुन राशी. या सप्ताहात किंवा पुढील काही दिवसात नोकरीच्या ठिकाणी सुरू असलेले एखादे राजकारण किंवा एखाद्या विषयापासून सुरू असलेला वादविवाद, अशा प्रसंगापासून जर आपण त्यात नाहीच आहात तर त्या प्रसंगामध्ये किंवा त्या विषयात जाऊ नका, मध्यस्थी करू नका किंवा त्या विषयात पडू नका. अशा विषयापासून स्वतःला लांब ठेवण्याचा प्रयत्न करा आणि असे वाद लवकरात लवकर कसे मिटतील याकडेच आपण प्रयत्न कराल. कदाचित आपण जर त्या वादात असाल तर, जर नाही आहात, विषय चालू आहे तर अशा विषयामध्ये अजिबात हस्तक्षेप करायला जाऊ नका. हस्तक्षेप करणे कटाक्षाने टाळा, कारण आपण न केलेल्या एखाद्या गोष्टीचे खापर आपल्यावरती या सप्ताहात फोडण्यात येऊ शकतो किंवा वाद अपवाद आपल्याबद्दल असा होऊ शकतो किंवा आपल्याला झालेल्या घटनेबद्दल, झालेल्या प्रकरणाबद्दलही सुद्धा आपल्याला दोषी ठरवण्याचा अवलंब म्हणजे दोषी ठरवले जाऊ शकते. तर यासाठी आपल्याला खूप सतर्क राहण्याची गरज आहे. एखादे मोठे करार किंवा निर्णय घेताना नियम व कायदे नीट वाचा किंवा नियम व कायदे याचे काटेकोरपणे पालन करा.
आपण त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय त्यात पडायला जाऊ नका. पूर्ण अभ्यास करा. त्या संबंधित जर एखादी माहिती नसेल तर वरिष्ठांकडे बोला, वरिष्ठांचे मार्गदर्शन घ्या, त्यांचे मार्गदर्शन आपल्याला हितकारी ठरेल. घाई गडबड किंवा इतर काही स्वार्थ करणे सुद्धा या सप्ताहात टाळा. कुठलेही घाई गडबडीने कुठलेही निर्णय घ्यायला जाऊ नका. लवकर फायदा व्हायला पाहिजे किंवा वेळेत पूर्ण नाही झालं तर नुकसान होईल, अशा गोष्टीमध्ये सुद्धा सावध होऊन सतर्क राहूनच आपण ते कामे करा. अति गडबड आपल्याला कदाचित या सप्ताहात नुकसानदायी ठरू शकते. त्यामुळे कुठलेही व्यवहार काम करताना संयमाने सतर्क राहून अभ्यासपूर्वक वरिष्ठांची साथ घेऊन वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊनच करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून होणारे मोठे नुकसान आपल्याला टाळता येईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 13 आणि 14, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि रंग असणाऱ्या लाल याचा आपण नक्की लाभ करून घ्या. आपल्यासाठी रेमेडीज जे आहे, श्रावण सोमवार सुरू आहेत. आता येणारा 12 तारखेचा सोमवार किंवा त्या दिवशी नाही करता आला तर पौर्णिमेच्या दिवशी 19 तारखेच्या सोमवारी आपल्याला शंकराच्या म्हणजे शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी आपल्याला जे द्रव्य वापरायचे आहे ते आहे उसाचा रस. उसाच्या रसाचा जर आपल्याला जमत असेल तर अभिषेक करणं खूप गरजेचं आहे. उसाच्या रसासहित त्याच्यामध्ये थोडेसे दर्भ जे आपण इतर पूजेच्या कामात वापरतो पवित्र करण्यासाठी, जर आपल्याकडे नसतील तर कोणाकडनं ते आणा, गुरुजींकडनं आणा. खूप नको आहे, 5 लहान लहान तुकडे, आपल्या भीती इतक्या लहान लहान तुकडे ते पाण्यात बुडून ठेवा, त्याचं पाणी निर्माण होतं, ते पाणी ते शंकराच्या पिंडीवरती आपल्याला जल वाहायचं आहे. जर ते नाहीच मिळाला, उसाचा रस जरी नाही मिळाला तरी आपण गूळ आणि दर्भ आपण वापरू शकता. समजा गूळ आणि दर्भ सुद्धा आपल्याला नाही मिळाला, म्हणजे नाही मिळाला उसाचा रस आणि दर्भ, तर काय करायचं आहे, गूळ आणि दुर्वा अर्पण करून त्याचं जलमिश्रित पाणी आपण शंकरावरती अभिषेक करायचा आहे. हे केले असता गुप्त शत्रूंचा नाश होईल किंवा इतर येणारे अपवाद जे आहेत किंवा सतत आपल्यावरती असे अपवाद येत असतील तर ते दूर होतील आणि शंकराची महादेवाची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी राहील. नक्की हा उपाय करून बघा. मित्रांनो, या सप्ताहात जी मी आपल्याला उपाययोजना किंवा रेमेडीज आपल्या राशीप्रमाणे जो जलाभिषेक करायला सांगितलं, त्या पाण्यामध्ये काय काय मिक्स करायला सांगितले आपल्याला, गूळ वगैरे जे जे काय आहे ते प्रत्येक राशीप्रमाणे वेगवेगळं आहे. तर ते करत असताना जर आपण कसं होतं, साप्ताहिक राशी भविष्य असतं, त्यामुळे आता सध्या मी रविवारीच तो अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर ते आपल्याला उशिरा कळतं किंवा आपल्यापर्यंत उशिरा पोहोचतं, त्यामुळे ते रेमेडीज त्याच दिवसाला आपल्याला करता येत नाही किंवा करू शकत नाही. तर अशा वेळी आपल्याला असं करायचं आहे, मी आता ही 12 तारखेला जी रेमेडीज आपल्याला करायला जी सांगितली आहे ती जर 12 तारखेला नाही करता आली तर मात्र 19 तारखेच्या सोमवारी पौर्णिमेला आपण ती कराच. कारण काय आहे, परत पुढच्या आठवड्यात मी जी एखादी रेमेडी सांगेल ती आणि ही रेमेडी डबल होऊ शकते किंवा डबल करावी लागू शकते. जर आपल्याला योग्य वाटत असेल, त्याच्यातून आपल्याला काहीतरी निष्पन्न होत असेल, फायदा होत असेल, मनशांती लाभत असेल तर नक्की आपण करा, अन्यथा तो आपला प्रश्न आहे. तर यानुसार आपण करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या राशीच्या, आपल्याला जर एखादे मित्र कोणी असतील आपल्या राशीचे, तर त्या राशीच्या लोकांपर्यंत तो पोहोचवा, जेणेकरून तेही हा उपाय करतील, त्यांच्या आयुष्यातील काही अडचणी असतील ते सुद्धा दूर होतील.
मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि मित्रांनो एक लाईक नक्की करा, कारण आपण पाहत आहात, पाहणाऱ्यांची संख्या तर वाढत आहात, प्रेक्षक आहे. आपण एक लाईक करणे आमच्यासाठी एक बळ वाढतं किंवा आम्हाला सुद्धा एक चांगला अभिप्राय आल्यानंतर आनंद वाटतो, उत्साह वाटतो, व्हिडिओ नवीन करावे, चांगले करावे. इतके लोक, इतके प्रेक्षक ते पाहतात आणि पाहिल्यानंतर आपले एक आशीर्वाद म्हणून एक लाईक मिळतंय, आम्हालाही उत्साह येतो, तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.